Spardhapariksha digital study 8 March 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 8 मार्च 2025 दिनविशेष महत्त्वाच्या घटना. 1817 New York stock exchange NYSE ची स्थापना. 1911 पहिल्यांदा जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. 1942 दुसरे महायुद्ध, जपानने म्यानमारची राजधानी रंगून जिंकली. 1948 भारतीय विमानसेवा एअर इंडिया इंटरनॅशनलने परदेशात आपली सेवा सुरू केली. 1948 फलटण संस्थान भारतीय गणराज्यात विलीन झाले. 1957 घाना देशाचा संयुक्त राष्ट्रांत युनायटेड नेशन्स प्रवेश. 1974 चार्ल्स डी गॉल विमानतळ पॅरिस, फ्रान्स येथे सुरू झाले. 1979 फिलिप्स कंपनीने प्रथमच कॉम्पॅक्ट डिस्कचे प्रकाशन केले. 1993 दमानिया एअरवेज या खाजगी विमानवाहतूक कंपनीने आपल्या पहिल्या विमानाला स्पिरिट ऑफ JRD असे नाव देण्याचे ठरविले. 2016 पूर्ण घडलेले सूर्यग्रहण इंडोनेशिया आणि उत्तर पॅसिफिकमधून दिसले. जन्मदिवस. 1864 कादंबरीकार हरिनारायण आपटे, मृत्यू 3 मार्च 1919. 1879 नोबेल पारितोषिक विजेते जर्मन शास्त्रज्ञ ऑटो हान, मृत्यू 28 जुलै 1968. 1886 जीवरसायनशास्त्रज्ञ एडवर्ड काल्विन केंडॉल. 1921 प्रसिद्ध गीतकार साहिर लुधियानवी, मृत्यू 25 ऑक्टोबर 1980. 1928 कथालेखक वसंत अनंत कुंभोजकर. 1930 कवी, कादंबरीकार व नाटककार चिंतामण त्र्यंबक खानोलकर उर्फ आरती प्रभू, मृत्यू 26 एप्रिल 1976. 1931 प्रसिद्ध सॅक्सोफोन वादक मनोहारी सिंग, मृत्यू 13 जुलै 2010. 1963 भारतीय क्रिकेटपटू गुरुशरण सिंग. 1974 अभिनेता फरदीन खान. 1937 रवांडा देशाचे तिसरे अध्यक्ष, बँकर आणि राजकारणी जुवेनल हब्यारिमाना, मृत्यू 6 एप्रिल 1994. मृत्यूदिवस. 1702 इंग्लंडचा राजा विल्यम तिसरा, जन्म 14 नोव्हेंबर 1650. 1942 क्युबाचा बुद्धिबळपटू जोस रॉल कॅपाब्लांका, जन्म 19 नोव्हेंबर 1888. 1957 स्वतंत्र भारतातील मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री बाळ गंगाधर तथा बाळासाहेब खेर, जन्म 24 ऑगस्ट 1888. 1980 हेल्वेटिका फॉन्ट निर्माते मॅक्स मीडिंगर, जन्म 24 डिसेंबर 1910. 1988 भारतीय गायक, गीतकार अमरसिंग चमकीला, जन्म 21 जुलै 1960. 2017 हंगेरियन अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ आणि नोबेल पारितोषिक विजेते जॉर्ज अँड्र्यू ओला, जन्म 22 मे 1927.
विशेष दिवस. 1. जागतिक महिला दिन, इंटरनॅशनल विमेन्स डे. महिला सक्षमीकरण, हक्क आणि समानतेसाठी 8 मार्च रोजी जगभरात हा दिवस साजरा केला जातो. 1911 साली पहिल्यांदा हा दिन साजरा करण्यात आला. संयुक्त राष्ट्रांनी 1977मध्ये अधिकृतपणे हा दिन स्वीकारला. 8 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. क्रिकेट आणि क्रीडा. बांगलादेशचा क्रिकेटपटू मुशफिकुर रहीम याने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यातून निवृत्ती घेतली. खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025चा दुसरा एडिशन 20 ते मार्च 25 दरम्यान नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. आदर्श महिला स्नेही ग्रामपंचायतीवरील राष्ट्रीय परिषद पंचायत राज मंत्रालयाने नवी दिल्ली येथे आयोजित केली. 2. पुरस्कार आणि सन्मान. माता रमाई आंबेडकर पुरस्कार 2025 सीमा पाटील यांना प्रदान करण्यात आला. प्रित्जकर पुरस्कार 2025 लियू जियाकुन, चीन यांना प्रदान करण्यात आला. प्रित्जकर पुरस्कार हा वास्तुकला क्षेत्राशी संबंधित आहे. 3. जागतिक निर्देशांक आणि अहवाल. जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025मध्ये बुर्किना फासो 1 व पाकिस्तान 2 क्रमांकावर आहे. भारत 14व्या स्थानावर आहे. वेल्थ रिपोर्ट 2025 नाईट फ्रँकने जारी केली. 4. सरकारी निर्णय आणि धोरणे. महाराष्ट्र सरकार मीडिया मॉनिटरिंग सेंटर सुरू करणार आहे. केंद्र सरकारने उत्तराखंडमधील गोविंदघाट हेमकुंड साहिब 12.4 किलोमीटर लांबीच्या रोपवेला मंजुरी दिली. 5. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अरब लीग शिखर संमेलन 2025 इजिप्तमध्ये आयोजित करण्यात आले. नौसेना अभ्यास ड्रॅगन 2025 अमेरिकेत आयोजित झाला. जागतिक शाश्वत शिखर संमेलन 2025 नवी दिल्लीमध्ये 5 ते 7 मार्च दरम्यान पार पडले. 6. विज्ञान आणि तंत्रज्ञान. चांद्रयान -3 मोहिमेच्या डेटानुसार चंद्राच्या ध्रुवीय भागात बर्फ असण्याची शक्यता आहे. डीआरडीओने नवीन हवेतून हवेत मारा करणारे गांडीवा क्षेपणास्त्र विकसित केले. टाटा मोटर्सने हायड्रोजन संचलित हेवी ड्युटी ट्रक्सची चाचणी घेतली. 7. न्याय आणि प्रशासन. दिल्ली उच्च न्यायालयाने शाळेत स्मार्टफोन वापराबाबत मार्गदर्शक तत्त्वे जारी केली. सर्वोच्च न्यायालय 15 एप्रिल 2025 रोजी जीएम मोहरीच्या व्यावसायिक लागवडीवर सुनावणी करणार आहे. 8. पर्यावरण आणि हवामान बदल. शेतीवर हवामान बदलाचा गंभीर परिणाम. तापमान 1.5 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त वाढल्यास पीक उत्पादन घटते. फिनलंड, जर्मनी, स्वित्झर्लंड विद्यापीठांचा अहवाल.
9. सामाजिक आणि राजकीय घडामोडी. संयुक्त राष्ट्र अहवालानुसार एक चतुर्थांश देशांमध्ये लिंग समानतेविरुद्ध प्रतिक्रिया नोंदवल्या गेल्या. खलिस्तान चळवळीची लोकप्रियता युकेमध्ये वाढ. लंडनमध्ये झालेल्या निदर्शनांदरम्यान परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या सुरक्षेत भंग. 10. नवीन विषाणू आणि आरोग्य संकटे. अलाबामा, अमेरिका येथे कॅम्प हिल नावाचा नवीन हेनिपाव्हायरस सापडला. उच्च मृत्यूदर आणि साथीच्या रोगाची शक्यता.